हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इशिताने पाहिलंय की तिच्या समोर अनया हसत उभी होती. अनयाला असं हसताना पाहून इशिता घाबरत म्हणाली, तू दूर उभी राहून माझ्यावर हसतेस का? इथे येऊन माझी मदत करू शकत नाहीस का? इशिताचे बोल ऐकून अनया हसत म्हणाली, तुला अशा अवस्थेत घाबरलेलं पाहून मला मज्जा येते. खरं सांगायचं तर मला हे माहीत नव्हतं की ॲलेक्स तुझ्याजवळ इतक्या लवकर पोहोचेल. अनयाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून इशिता ॲलेक्सकडे पाहू लागली. तो अजूनही तिच्या पायांवर डोकं ठेवून फक्त तिच्याकडेच बघत होता. नंतर इशिताने ॲलेक्सवरून नजर काढून अनयाकडे पाहत म्हणाली, तू खरंच माझी मदत करणार आहेस का? जर याने मला खाल्लं तर तुझ्या आयुष्यातून माझ्यासारखी निरागस आणि गोड मैत्रीण कायमची नाहीशी होईल. हे ऐकून अनया तिच्या जवळ आली आणि म्हणाली, काळजी करू नकोस, हा तुला काही करणार नाही. हा जर खरंच कोणावर हल्ला करत असेल तर तो एक क्षणही वाया घालवत नाही. पण बघ, तुझ्याजवळ किती शांतपणे बसलाय, म्हणजेच याला तू आवडायला लागली आहेस. खरं सांगते, मलाच आश्चर्य वाटतंय की एवढा धाडसी सिंह ॲलेक्स तुझ्याजवळ एवढ्या सहज कसा बसला? कारण जेव्हा भाऊ त्याला इथे घेऊन आले आणि त्याची ट्रेनिंग पूर्ण झाली तेव्हाही तो भावाला सोडून आमच्याजवळ येऊन आम्हाला त्रास देत असे. अनयाच्या या शब्दांनी इशिताच्या थोडाफार भीतीचा ताण कमी झाला. एखाद्या अर्थी तिला बरं वाटलं की ॲलेक्सला ती आवडते आहे. गडद श्वास घेऊन ती अनयाकडे पाहत म्हणाली, मलाच समजत नाहीये हे असं कसं झालं. काल मी तुझ्या भावापासून लपून बागेत बसले होते तेव्हाच माझी याच्याशी भेट झाली होती. पण खरंच तू खात्रीने सांगतेस ना की हा मला काही करणार नाही? असं नाही ना की मी उठताच अचानक माझ्यावर हल्ला करेल? इशिताच्या बोलण्यावर अनयाने ॲलेक्सकडे पाहिलं आणि म्हणाली, ॲलेक्स, तुला दिसत नाहीये का? जिच्या जवळ तू बसलायस ती तुझ्यापासून किती घाबरली आहे. तुला भाऊने शिकवलं नव्हतं का, जो मनाने चांगला असतो आणि तुला घाबरतो त्याला अजून त्रास द्यायचा नसतो. मग माझ्या इशिताला एवढा का घाबरतो आहेस?
माझी इशिता हे शब्द ऐकताच ॲलेक्सच्या डोळ्यात बदल झाला. त्याने तिच्या पायांवरून डोकं उचललं आणि हळूहळू उठून अनयाकडे गुरगुरत पुढे जाऊ लागला. ॲलेक्स तसा स्वतःकडे येताना पाहून अनयाने डोळे बारीक केले आणि म्हणाली, तू माझ्याकडे का येतोस? माझ्यावर हल्ला करणार आहेस का? खरं सांगते, मला असं वाटतंय की तुला इशिता आवडायला लागली आहे. जर तू तिला स्वतःसाठी मिळवायचं ठरवलंस तर तुला कल्पनाही नसेल की भाऊ तुझं काय करतील. कारण इशिता ही त्यांच्या पत्नी आहे. म्हणजे जसा तू कबीरला आपला बाबा मानतोस तशीच इशिता आता तुझी आई आहे. आई हा शब्द ऐकून इशिताचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती घाबरत पटकन उठली आणि म्हणाली, नाही नाही, मी याची आई नाही. तू काय वेडेवाकडे बोलते आहेस? मी कसं काय एका सिंहाची आई होऊ शकते? तुझा भाऊ असेल त्याचा बाप, पण दोघेही शैतान आहेत. एकमेकांचं रक्त प्यायलं कीच त्यांना समाधान मिळेल. इशिताचे बोल ऐकून अनया जोरात हसू लागली. त्यांचं हे सगळं संभाषण पलंगावर बसलेल्या कबीरच्या कानी गेलं होतं आणि तो शांतपणे त्यांना पाहत होता. दरम्यान ॲलेक्सने अनया आणि इशिताकडे पाहून मागे कबीरला पाहिलं. कबीर, मयंक आणि पूर्ण कुटुंब तिथे उपस्थित होतं. ते पाहून ॲलेक्स थेट कबीरकडे धावला. हे पाहून इशिता आणि अनया दोघीही उभ्या राहून ॲलेक्स व कबीरकडे पाहू लागल्या. कबीर ॲलेक्सकडे पाहत डोळे बारीक करत इशिताला म्हणाली, तू वारंवार माझ्या मुलाला माझ्याविरुद्ध करण्याचा प्रयत्न करतेस. आयुष्यात पहिल्यांदाच मी अशी आई पाहते जी आपल्या मुलालाच वडिलांविरुद्ध वळवते. व ॲलेक्सला काय सांगितलं होतंस? माझं रक्त पिऊन टाक असं? तुला माहिती आहे का ॲलेक्स माझं रक्त अनेकदा प्यायलाय. कदाचित आता त्याची चव बदलली आहे. तो एका अशा रक्ताच्या शोधात आहे ज्याची चव अजिबात चांगली नसते. आणि तू तर नेहमी म्हणतेस की तुझी चव अजिबात चांगली नाही. माझी आणि ॲलेक्सची चव आधी खूप खूप जुळायची, पण आता त्याची चव बदलली आहे. म्हणून मी त्याला आदेश देऊ शकते की तो तुझं रक्त पिऊन टाको. तूच मान्य केलंस की तुझी चव चांगली नाही, म्हणजे तो तुझं रक्त पिऊ शकतो. असं म्हणताच कबीर ॲलेक्सकडे पाहू लागला.
पण तो काही बोलायच्या आतच इशिता घाईघाईने त्याच्याजवळ धावत आली आणि म्हणाली, तुम्ही काय बोलतायत? मी असं केव्हा म्हणाले? तो ॲलेक्स माझ्यावरती हल्ला करणार होता म्हणून मी फक्त त्याला दूर ठेवण्यासाठी खोटं बोलले. मला माहीत आहे तुमची चव अजिबात वाईट नाही. असं म्हणत म्हणत इशिता अचानक थांबली. समोर पूर्ण कुटुंब उभं असल्यामुळे तिला कळलं की तिने घाईत काय बोलून टाकलं आहे. हे सगळं ऐकून मयंक मोठ्याने हसू लागला आणि चिडवण्याच्या सुरात म्हणाला, भाभी, हे काय ऐकतोय मी? तुम्ही भाऊंची चव पण तपासली आहे का? तुम्हाला कसं कळलं भाऊंची चव कशी आहे? किंवा असं आहे का की बाहेर तुम्ही आम्हाला वेगळं दाखवता आणि आत खोलीत मात्र गुलूगुलू करता? मयंकच्या बोलण्याने इशिताचा चेहरा लाल झाला. कबीरने लगेचच खोपर मारत मयंकला थांबवत कठोरपणे म्हटलं, गुलूगुलू झालं की नाही माहीत नाही, पण माझ्या बंदुकीची गोळी मात्र तुझ्या डोक्याला आरपार होऊ शकते. म्हणून अशी उगाच बडबड करू नकोस. माझ्यासमोर असं अजिबात करू नकोस. कबीरचं बोलणं ऐकून मयंक चेहरा वाकडा करून म्हणाला, काय भाऊ, आता मी थोडा विनोदसुद्धा करू शकत नाही का? मी विनोद करताच नाही तुम्ही लगेच सिरियस होता. मला एवढं सांगा, ॲलेक्स वहिनीच्या इतक्या जवळ कसा गेला? कारण तुम्ही परवानगी न दिल्याशिवाय ॲलेक्स कुणाच्या जवळ जात नाही. मयंक कबीरला म्हणाला. मयंकचं बोलणं ऐकून कबीरने ॲलेक्सकडे पाहिलं. त्याच्या मनातही हाच प्रश्न होता, कारण त्याने तर ॲलेक्सला इशिताच्या जवळ जाऊन हल्ला करायला सांगितलं होतं, प्रेम करायला नाही. ही गोष्ट त्यालाही विचार करायला लावत होती. दरम्यान जानकी खन्ना आणि जान्हवी खन्ना हे सगळं पाहून स्मित करत होत्या. त्यांच्या हसण्यात एक वेगळीच छटा होती, जणू त्या काही वेगळंच विचार करत होत्या. तेव्हा जानकी खन्ना मयंककडे बघून हसत म्हणाली, माणसाला माणूस समजायला चूक होते, पण प्राणी मात्र नेहमी त्या माणसाला ओळखते जो मनाने खूप चांगला असतो. इशिता मनाने खूप चांगली आहे, पण काहींना तिच्यात फक्त दोषच दिसतात. त्यांच्यापेक्षा आमचा ॲलेक्स कितीतरी चांगला आहे, ज्याने कोणताही पुरावा न मागता आमची इशिता स्वीकारली.
जानकीच्या बोलण्यावर इशिताच्या डोक्यात चमक आली. तिला लगेच समजलं की जानकी हे बोलून कबीरला टोमणा मारते. हे लक्षात येताच तिच्या चेहऱ्यावरती हसू आलं, पण कबीर समोर असल्याने ती हसू दाबून खाली बसली. तिने ॲलेक्सच्या डोक्यावर हात ठेवून स्मित करत विचारलं, तू खरंच माझ्यावर हल्ला करणार नाहीस का? इशिताचं बोलणं ऐकून ॲलेक्सने नकारार्थी मान हलवली. जणू तो सांगत होता की तो कधीच हल्ला करणार नाही. हे पाहून इशिता खुश झाली. तिने त्याचे गाल दोन्ही हातांनी धरले आणि त्याच्या डोक्यावरती हलकेच किस करत म्हणाली, खरं सांगू का, जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा खूप घाबरले होते. मी नेहमी पुस्तकात वाचलंय, टीव्हीवरती पाहिलंय की वाघ, सिंह खूप भयंकर असतात. समोर माणूस दिसला तर ते कधी सोडत नाहीत. मला वाटलं तूही तसाच आहेस, पण खरं सांगायचं तर तू खूप चांगला आहेस. तू मला घाबरवलंस, पण माझ्यावर एकदाही हल्ला केला नाहीस. इशिताचं बोलणं ऐकून ॲलेक्स हलकेच हसला. मात्र त्याचा तो हसरा चेहरा फक्त कबीरच पाहू शकत होता, कारण त्यानेच ॲलेक्सला प्रशिक्षण दिलं होतं आणि त्याला माहीत होतं की ॲलेक्स कधी हसतो, कधी रागवतो. पण त्याला हे पाहून आश्चर्य वाटलं की इशिताच्या स्पर्शाने ॲलेक्स केवळ हसतच नव्हता तर लाजतही होता. ॲलेक्सला असं लाजताना पाहून कबीरने डोळे अर्धे मिटून विचारलं, तू मुलींप्रमाणे लाजतोयस का? कबीरचं बोलणं ऐकताच ॲलेक्सने चेहऱ्याचे भाव बदलले. बाकी सगळेही कबीरच्या बोलण्यावर ॲलेक्सकडे पाहू लागले, कारण कबीरला जे दिसत होतं ते इतर कुणालाच दिसत नव्हतं. अनयाने पाहिलं की ॲलेक्स अगदी नॉर्मल दिसतोय, तेव्हा ती कबीरकडे बघून म्हणाली, भाऊ, तुम्हाला कसं काय समजलं की ॲलेक्स लाजतोय? काय खरंच इशिताच्या स्पर्शाने ॲलेक्स लाजतोय? मी तर कित्येकदा त्याला स्पर्श केला, पण मला बघून तो कधीच लाजला नाही. अनयाचं बोलणं ऐकून मयंक हसत म्हणाला, ॲलेक्स ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या स्पर्शानेच लाजतो. तो तुझ्यावर प्रेम करत नाही म्हणून तुझ्या स्पर्शाने त्याला काही वाटत नाही. इशिता वहिनी ॲलेक्सला खूप आवडायला लागली आहे, म्हणूनच तो इतका आनंदी आहे. मयंकचं बोलणं ऐकून अनयाचा चेहरा उतरला. ते पाहून जान्हवी खन्ना दीर्घ श्वास घेत म्हणाली, अहो, आता पुरे झालं. खूप मस्ती केलीत, खूप गप्पा मारल्यात. आता पटकन घरी चला, कारण बाहेरचं हवामान खूप खराब आहे. जान्हवीच्या बोलण्यावर इशिताने आकाशाकडे नजर टाकली. हवामान खराब आहे हे ऐकून ती चिंतेत पडली, कारण तिच्या मनात आलं, आता ती बाल्कनीत कशी कशी राहणार? पाऊस पडला तर तिला तिथे राहायला खूप त्रास होईल. कबीर आईचं बोलणं ऐकल्यानंतर निघत होता, पण त्याची नजर अचानक इशिताच्या चिंताग्रस्त चेहऱ्यावर गेली. इशिताची काळजी त्याला समजली होती. त्याच्या चेहऱ्यावर लगेच खोडकर हास्य उमटलं. त्याने एक नजर इशिताकडे टाकली आणि मग तिथून निघून गेला. हळूहळू सगळे घरचेही निघून गेले. इशिताने पाहिलं की ॲलेक्स तिला बघतोय, तेव्हा तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं, खरं सांगायचं तर मला माहीत नाही तुझं घर कुठे आहे, पण तुला माहीत असेल तर तू मला तिथं घेऊन जाऊ शकतोस. इशिताचं बोलणं ऐकून ॲलेक्स दोन पावलं मागे गेला. जणू तो सांगत होता की त्याची गरज नाही, तो स्वतःच निघून जाईल. पण तरीही ॲलेक्सला असं वाटत होतं की या क्षणी तो इशिताला एकटीला सोडून जाऊ नये. तो तिच्या घराकडे जाण्याऐवजी स्वतःच्या बागेतून घराकडे परतू लागला, कारण तो इशिताला कोणत्याही अडचणीत टाकू इच्छित नव्हता. जाताना त्याने मागे वळून इशिताकडे एकदा पाहिलं आणि मग आपल्या बागेच्या वाटेने घराकडे जाऊ लागला. हे पाहून इशिता थोडी आश्चर्यचकित झाली, पण आतून कुठेतरी तिला ते आवडलेही होते. ती हसतच घराच्या आत गेली. कबीर आपल्या खोलीत पोहोचला होता. बराच वेळ झाला तरी इशिता खोलीत आली नाही हे पाहून तो दरवाजाकडे वारंवार पाहू लागला. बाहेर पावसाला सुरुवात झाली होती. अशा वेळी इशिता खोलीत न आल्याने त्याला फारच विचित्र वाटलं आणि त्यानंतर अजून 5 मिनिटं वाट पाहिल्यानंतर कबीर खोलीतून बाहेर पडून अनयाच्या खोलीकडे गेला. तिथे पाहतो तर दरवाजा अर्धा उघडाच होता. त्याने अलगद दरवाजा उघडला तर आत बेडवर झोपलेली अनया दिसली. अनयाला एकटी पाहून तो थोडा चकित झाला, कारण त्याला वाटलं होतं की जर इशिता त्याच्या खोलीत नाही तर ती नक्कीच अनयाच्या खोलीत असेल.
पण इशिता तिथेही नव्हती. मग तो पुढे सरकला. खाली न जाता तो थेट टेरेसवर गेला. तिथे पोहोचला तर झोपाळ्यावरती इशिता बसलेली होती. तिच्याकडे पाहून तो अलगद पावलांनी जवळ गेला. आता कबीर अगदी तिच्या मागे उभा होता. इशिता कुठे पाहत आहे याची त्याला कल्पना नव्हती. हात खिशात घालून तो खोल श्वास घेत म्हणाला, तू काळजी करू नकोस. तुला मी एकटी असताना शिक्षा देणार नाही. शिक्षा द्यायची तर माझ्यात तेवढी हिंमत आहे की मी सगळ्यांसमोर देईन. पाऊस पडतोय म्हणून तुला खोलीत यायला हवं होतं. मला ठाऊक आहे तू विचार करत असशील की जर तू खोलीत आलीस तर कुठे राहणार, कारण पावसामुळे बाल्कनीत पाणी आलंय. पण कदाचित तू विसरली आहेस की तुझी मैत्रीण सुद्धा इथेच आहे. तिच्या खोलीत जाऊन झोपू शकली असतीस. हे बोलून कबीर शांत झाला. पण इशिताकडून काही उत्तर आले नाही. तिची प्रतिक्रिया न आल्याने तो चिडला आणि मूठ आवळून तिच्यासमोर आला. काही बोलणार इतक्यात त्याने पाहिलं की इशिता डोळे मिटून गाढ झोपलेली आहे. झोपाळ्यावर बसता बसता ती झोपली होती. प्रत्यक्षात जेव्हा ती बागेतून खोलीकडे जात होती तेव्हा तिला कबीरची भीती वाटत होती. जर ती खोलीत गेली असती तर कबीर तिला एकटीला शिक्षा करेल अशी तिला भीती होती. त्यामुळेच ती अनयाच्या खोलीतही गेली नाही, कारण तिला ठाऊक होतं की तिथे गेली तर अनया पुष्कळ प्रश्न विचारेल. हे सर्व पाहून कबीरने एक खोल श्वास घेतला. इशिताला तसंच टेरेसवर सोडूनही तो जाऊ शकत नव्हता. पाऊस कमी झाला असला तरी वातावरणावरून दिसत होतं की थोड्याच वेळात पुन्हा जोरात पाऊस येईल. त्याला काही कळेना. हातमोजे नसताना इशिताला कसं उचलावं? काही वेळ विचार करून त्याने एक हात खिशातून बाहेर काढला आणि अलगद तिच्या हाताला स्पर्श केला. जणू तिला उठवायचा प्रयत्न करत होता. गाढ झोपेत असूनही स्पर्श जाणवताच इशिता दचकल्यासारखी पटकन डोळे उघडते. डोळे उघडताच तिची नजर कबीरवर पडते. कबीरला पाहून तिचे डोळे आश्चर्याने मोठे होतात. इशिता उठल्याचे पाहून कबीर दोन पावलं मागे होतो आणि म्हणतो, तू इथे झोपून माझ्या कुटुंबाला काय दाखवू पाहते आहेस की मी तुझ्यावर काही अन्याय करतोय? मला तुझ्याशी काही घेणं देणं नाही ना तुझी काळजी आहे. पण जर तुला इथेच सोडलं तर उद्या माझं कुटुंब माझ्यावर संशय घेईल. त्यांना तू फार गोड निष्पाप वाटतेस, तर आता किती अजून महान बनायचंय तुला? शांतपणे खोलीत जाऊन झोप. जर इथेच झोपायचं असेल तर आधी माझ्या कुटुंबाला सांग की तू टेरेसवर झोपते आहेस, म्हणजे उद्या दोष माझ्यावर येणार नाही. कबीरच्या रागीट बोलण्यावर इशिता झोपाळ्यावरून उठत म्हणाली, मी तुमच्या खोलीत कशी झोपू? तुम्ही मला तिथे येऊही देत नाही. बाल्कनीत पाणी आलंय, थोड्या वेळात ते नक्कीच जाईल हे मला ठाऊक आहे. पण पाऊस पडतोय, तोपर्यंत पाणी साचत राहील. मग तुम्हाला काय वाटतं, मी पावसात भिजत बाल्कनीत झोपू का? तुम्हाला माझी काळजी नसेल, पण मला तरी स्वतःची आहे. जर माझी तब्येत बिघडली तर उद्या कॉलेजला कशी जाईन? अभ्यास कसा करीन? म्हणूनच मी टेरेसवर येऊन झोपले आणि इथे अजिबात पाणी येत नाही. इशिताचे बोलणे ऐकून कबीरने खोल श्वास घेऊन घेतला आणि म्हणाला, सांभाळून ऐक, या घरात पुष्कळ खोल्या आहेत. हवं तर तू गेस्ट रूममध्ये जाऊनही झोपू शकली असतीस, पण तुला मात्र सगळ्यांच्या नजरेत महान दिसायचे आणि नाटक करायचंय. माझ्या खोलीत तुला मी खरंच येऊ देणार नाही. बाल्कनीत तू टेरेसवरही राहू शकली असतीस, पण जेव्हा तुला तिथे प्रॉब्लेम वाटत आहे तेव्हा गेस्ट रूममध्ये जाऊ शकली असतीस. आणि जरी तिथे गेलीस तरी कुटुंब तुला महान समजलं नसतं. मी त्यांना सांगितलं असतं की तू माझ्याशी भांडली आहेस आणि रागाने मला माझ्या रूममध्ये सोडून गेलीस. कबीरचं बोलणं ऐकून इशिताच्या डोळ्यांची पापणी अर्धी मिटली. कबीरनं पाहिलं की इशिता सरळ त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती, तेव्हा तो तिच्या अगदी जवळ गेला. तिचा हात घट्ट पकडत दात ओठांवर चावून म्हणाला, माझ्यासमोर उभ्या असलेल्या कुणाची हिंमत नसते की माझ्याकडे सरळ पाहू शकेल. आजपर्यंत माझ्या कुटुंबातही कुणाची हिंमत झाली नाही माझ्याकडे नजर भिडवण्याची, पण तू मात्र माझ्याकडे नजर भिडवून उभी आहेस, कबीर इशिताला म्हणाला. कबीरचं बोलणं ऐकून इशिता थोडी चकित झाली, पण जशीच तिची नजर आपल्या हातावर गेली तिला जाणवलं की कबीर तिचा हात पकडून आहे. ती झटक्यात त्याला दूर सारत म्हणाली, हे काय करत आहात तुम्ही? तुम्ही आहात ग्लोव्जही घातलेले नाहीत आणि तुम्ही मला स्पर्श करत आहात? इशिताचं बोलणं ऐकताच कबीरला जाणवलं की खरंच त्याने ग्लोव्ज घातलेले नाहीत आणि तो इशिताला स्पर्श करत होता. हे लक्षात येताच त्याने प्रथम स्वतःच्या हातांकडे पाहिलं आणि मग रागाने तिथून निघून गेला. अचानक तो निघून जाताना पाहून इशिता दीर्घ श्वास घेत शांतपणे टेरेसवरून खाली उतरली. कबीर आपल्या खोलीत गेला तेव्हा तो हातांकडे पाहू लागला. जरी हातांवर काही दिसत नव्हतं तरी त्याला पाठीवर एक वेगळाच त्रास जाणवत होता. म्हणून त्याने रूमचं दार बंद करून टी शर्ट काढली आणि आरशासमोर उभं राहून आपल्या पाठीकडे पाहिलं. पाठीकडे पाहिल्यावर त्याने खोल श्वास घेतला आणि मग शांतपणे बेडवर जाऊन डोळे मिटले. पुढच्या दिवशी इशिता हॉलमध्ये बसून अनयाची वाट पाहत होती. ती वारंवार आपल्या हातातील घड्याळात वेळ बघत होती. तिच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. तेव्हा जानकी खन्ना यांनी तिच्याकडे पाहून हातातलं चहाचं कप टेबलवर ठेवत विचारलं, काय झालं इशिता? किती वेळापासून इथे बसली आहेस? खूप चिंताग्रस्त दिसतेस. जानकी खन्नांच्या प्रश्नावर इशिता त्यांच्याकडे पाहत म्हणाली, दीदा, मी अनयाची वाट पाहते. कॉलेजची वेळ झाली आहे पण ती अजून आली नाही. आता तर ऑटो मिळायलाही त्रास होईल. आधीच आम्हाला लवकर ऑटो मिळत नाही. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.